समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. डाक कर्मचाऱ्यांनी समर्पित भावनेने काम केल्यास समाजाबरोबर स्वतःलाही आनंदी ठेवता येऊ शकते, असे मत पोस्ट विभागाच्या कराड विभागीय अधीक्षिका स्वाती दळवी यांनी व्यक्त केलंय. चालू आर्थिक वर्षात डिसेंबर 2025 पर्यंत उत्कृष्ट काम करणाऱ्या डाक कर्मचाऱ्यांचा सन्मान कार्यक्रमात त्या बोलत होत्या. नुकताच वडूज येथील पंचायत समितीच्या सभागृहात माण खटाव या दोन तालुक्यातील कर्तबगार डाक कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी उपविभागीय डाक निरीक्षक अमित देशमुख, पत्रकार धनंजय क्षीरसागर, पोस्ट बँकेचे मॅनेजर काशी विश्वेश्वर उपस्थित होते. स्वाती दळवी म्हणाल्या, डाक विभागातील सर्व योजनांचा प्रचार आणि प्रसार सर्व कर्मचाऱ्यांनी करावा, तसेच आपल्या योजना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवाव्यात. डाक सेवा ही जनसेवा आहे हे ब्रीदवाक्य घेऊन डाक विभागाचे कर्मचारी माण आणि खटाव तालुक्यात चांगले काम करीत आहेत. ते खऱ्या अर्थाने पोस्टाचे पुजारी आहे, असे मत यावेळी पत्रकार धनंजय क्षीरसागर यांनी व्यक्त केले. वडूज उपविभागीय नेहमीच अव्वल राहिला आहे, प्रत्येक वेळेस प्रत्येक क्षेत्रात आघाडीवर राहिला आहे, असे सीएम नदाफ यांनी सांगितले. वरिष्ठांकडून मिळालेला सन्मान आम्हाला कामाला अधिक जोमाने काम करण्यासाठी प्रेरणा देईल, असे सन्मानित कर्मचाऱ्यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले. यावेळी उपविभागात बदलून आलेल्या कर्मचाऱ्यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पूजा फडतरे यांनी केले. सीएम नदाफ यांनी सूत्रसंचलन केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी समीर देशमुख, SN Shedge, Amol Bhokare यांचे सहकार्य लाभले.
त्याच्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी आहे.
हा.
नेक्स्ट कॅटेगरी आहे PLI RPLI top performing BOs.
एमपीएसची मदत घ्या, 14 BO किती बीपीएमची मदत घ्या. एखादा माणूस मिळाला देतोच आम्ही तुम्हाला.
तर चालू आर्थिक वर्षामध्ये जे जास्त प्रीमियम कलेक्शन केले लॉग इन डे अथवा इतर दिवशी, तर असे तीन कॅटेगरीमध्ये, या कॅटेगरीमध्ये तीन बीओ आहेत.
हा हा करतो ते तेच आहे, तेच चालू आहे.
आणि सर्वात प्रथम आहे पांगरी बीओ, PPM Pangri.
नाद आहे पांगरीचा.
Madam, Pangri BO जे आहे पुणे रिजन मध्ये टॉप 5 मध्ये आहे.
हॅलो.
प्रीमियम कलेक्शन दर महिन्याला 2 लाख रुपये प्रीमियम कलेक्शन असतं त्यांच्याकडे. आणि मूळचे लोक गावातलेच आहेत. आणि म्हणजे दुःखद गोष्ट म्हणजे यावर्षी रिटायरमेंट आहे.
अरे वय किती आहे आता?
रिटायरमेंट म्हणजे
अरे वाटत नाही बरं का यांच्याकडे पाहून.
आणि दुसरे अवॉर्ड विनर आहेत BPM Gopus, Ajay Ashok Mane.
आणि थर्ड कॅटेगरी आहे, थर्ड विनर जे आहेत PLI RPLI कॅटेगरीमध्ये BPM Shignapur.
Third थर्डमध्ये
वरतीच जास्त डिपेंड आहे. जेवढं POSB revenue येईल तेवढी बीओचं ग्रोथ होईल, तेवढं बीओचं लाईव्ह अकाउंट वाढेल, बीओचं कॉस्ट इन्कम वाढेल. तर POSB net addition मध्ये आपण 5 बीओ घेतले आहेत, ज्या 5 बीओचं नेट एडिशन चालू आर्थिक वर्षामध्ये सगळ्यात जास्त आहे. तर 5 बीओ मध्ये सगळ्यात अगोदर आहे पडळ बीओ, BPM Padal.
प्रतिनिधी सूरज भांडवलकर, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.